मंत्री महोदयांना ब्रीफिंग चुकीची झालेली आहे. फॉरेन्सिक रिपोर्ट आला नाही ते म्हणतात. फॉरेन्सिक रिपोर्ट मी स्वतः बँकेच्या तक्रारदाराबरोबर घेऊन जाऊन सबमिट केलेला रिपोर्ट आहे. मी आज सभागृहामध्ये एक आमदार म्हणून अतिशय अ, जाणीवपूर्वकपणे सांगतोय, खरं मानलं पाहिजे, रिपोर्ट आम्ही सबमिट केलाय.
नाही, खरं मानलं पाहिजे ना.
हे कसं काय म्हणतात रिपोर्ट मिळालाच नाही म्हणून? फॉरेन्सिक रिपोर्टची कॉपी माझ्याकडे आहे, मी तुमच्या पटलावरती ठेवतो. फॉरेन्सिक रिपोर्टची कॉपी आमच्याकडे आहे. त्याची प्रिलिमिनरी इन्क्वायरी झाली. ईओडब्ल्यूची एक मोडस ऑफ ऑपरेंडी आहे. तुम्ही तक्रार केल्यानंतर प्रिलिमिनरी इन्क्वायरी होते. प्रिलिमिनरी इन्क्वायरीमध्ये तुम्हाला नोटीस पाठवली जाते. त्या नोटिसाला त्यांनी केराची टोपली दाखवली. अधिकारी म्हणतात ते येत नाही. आणि मग अधिकाऱ्याचं काय एवढं संगनमत होतं की ते येत नाही आणि हा त्यांच्या घरापर्यंत जात नाही. आणि आल्यानंतर ती चौकशी झाल्यानंतर एवढा मोठं प्रकरण असताना आज जर चौकशी पूर्ण झाली आहे, फॉरेन्सिक रिपोर्ट यायला सभापती महोदय दीड वर्ष लागतो का? फॉरेन्सिक रिपोर्ट यायला एक एक वर्ष लागतं का? माझं सभापती म्हणणं म- एकदम स्पष्ट आहे. यामध्ये सगळ्यांचे हात बांधलेले आहेत. यांना या प्रकरणात हे जी मी नावं घेतली आहेत, चिंतामणी नाडकर्णी, हेमांगी नाडकर्णी, शांतेश वरती, प्रणाली धराधर आणि यांच्या फॉरेन्सिक ऑडिटमध्ये आलेले लोक, अधिकारी, यांना तुम्ही तात्काळ अटक करणार का? आणि ज्या दीपक कृष्णा दळवी तुम्ही म्हणताय साहेब मंत्री महोदय की त्याच्या खात्यात आलेले पैशाचा पुरावा नाही, कोण खात्यातून पैसे घेतो का? रोकडे घेतले असणार. असे कोण खात्यात टाकून पैसे घेतो का? त्यामुळे हे तुमच्या प्रस्तावाला आम्ही मान्य करत नाही की आमच्याकडे पुरावा नाही. मग प्रिलिमिनरी इन्क्वायरीमध्ये इनिशियली ज्यावेळेला इन्क्वायरीमध्ये ते समोर आल्यानंतर त्याच्याबद्दलची तक्रार म्हणजे त्याच्याबद्दलची internal note E O W joint सीपीनी CP मुंबईला दिली आणि सीपी मुंबईनी त्याला एले दाखवायच्या बदली आझाद मैदान पोलीस स्टेशन दिलं तेव्हाच्या सीपीनी, म्हणजे रिटायर्ड व्हायच्या आधी त्याला बक्षीस. मग हा कुठला प्रकार आहे? प्रिलिमिनरी इन्क्वायरीमध्ये सभापती महोदय त्यांना ग- वाटलं की हा चुकीचं करतोय म्हणून त्याला त्या डिपार्टमेंटमधलं काढलं. आणि मग डिपार्टमेंटमधनं काढल्यानंतर तुम्ही म्हणतात की त्याच्यावरती चौकशीच नाही, त्याच्यावरती गुन्हाच नाही, त्यांनी पैसे घेतलेच नाही. बँक अकाउंटमध्ये कोण पैसे टाकून घेतं का? माझं स्पष्ट म्हणणं आहे मंत्री महोदय, तुम्हाला ब्रीफिंग चुकीचं झालंय. अधिकारी तुम्हाला ब्रीफिंग देत असताना त्याला पाठीशी घालायचं काम करतायत. आणि माझं दोन स्पेसिफिक म्हणणं आहे, तुम्ही त्यांना सस्पेंड करा, अँटी करप्शन ब्युरोला त्याच्याबद्दल तात्काळ त्यांच्या चौकशीचे आदेश द्या. आणि तिसरं म्हणजे जो E O W economic offence विंगमध्ये जो गुन्हा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय फॉरेन्सिक आला नाही, ते फॉरेन्सिक आलेलं आहे, त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल झाला आहे, त्या गुन्ह्यात देखील या सर्व मंडळीला अटक करा ही माझी मागणी आहे.
सभापती महोदया, जो फॉरेन्सिक जो रिपोर्ट आहे, माननीय सदस्य महोदयांनी देखील त्याचा उल्लेख केलेला आहे की तो रिपोर्ट आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या रिपोर्टमध्ये जे कोणी त्या बँकेचे अधिकारी म्हणजे एम डी असतील किंवा चेअरमॅन असतील, त्यांनी त्याच्यामध्ये गैरव्यवहार केलेला आहे, त्याच्यामध्ये उघड झालेला असं त्यांचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. ऑलरेडी त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, त्यांना आपण ऑलरेडी त्यांच्यावरती कारवाई करत आहोत. दुसरा विषय जो पी आयचा प्रश्न आहे, त्यांचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या पी आयने त्याला मदत केली आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाईवरती विलंब झाला किंवा त्यांना कारवाई योग्यरित्या झाली नाही. आणि म्हणून सभापती महोदय, आपण ह्याच्यामध्ये त्या पी आयच्या बाबतीमध्ये आपण त्यांच्या लोन, त्यांनी जे लोन घेतले होते त्या बँकेकडनं त्याची आपण चौकशी केली होती. परंतु ह्या संपूर्ण माननीय सभा सदस्य महोदयांनी जी काही माहिती इथे उपलब्ध करून दिलेली आहे ती खरी मानून सदस्य जे काही संबंधित पोलीस विभागाचे अधिकारी असतील, दळवी किंवा त्यांच्यासोबत अजून कोणी असतील, यांच्या यांची डी सी पी ह्या वरिष्ठ स्तराच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत चौकशी करण्यात येईल.
चौकशी मान्य केली आहे त्यांनी, चौकशी मान्य केली. हां, थांबा.
अँटी करप्शनला द्या ना, त्यांचेच मित्र पुन्हा त्याच डिपार्टमेंटची लोक ती त्याची चौकशी करणार, कशी चौकशी होणार सभापतीमध्ये? अँटी करप्शन नाही बोलले ते, म्हणाले डीसीपी लेवलच्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याकडनं करू.
अँटी करप्शन बोलले ते.
ऑलरेडी त्याची इन्क्वायरी झाली डीसीपी लेवलकडनं, म्हणून त्याची बदली केली गेली.
बर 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 बरं आता असं आहे, विक्रम काळे तुम्ही विचारा, पण तो शब दुसऱ्या बँकेकडे प्रश्न नेऊ नका, फक्त आहेच. हां चला, हां चला, हां चला, हां
महोदय, मंत्री महोदय एकदाच द्या, एकत्र द्या मंत्री महोदय.
हां ठीक ठीक आहे, ठीक आहे, झालं झालं.
सभापती महोदय, सभापती महोदय, आमचे मित्र लाड साहेब जेव्हा इथं पोट तिडकीन आणि हा साम नाही नाही सभा सभापती महोदय, सामान्य लोकांचा पैसा सभापती महोदय, जी जीवनाची पुंजी असते, जीवनाची पुंजी असते, एकतर एकतर सभापती महोदय फॉरेन्सिक रिपोर्ट नाही नाही सभापती महोदय, माझ्या मा, नाही नाही सभापती महोदय, मी आपलं लक्ष का वेधू इच्छितो की फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट जर स्वतः ते सांगतायत दिला असेल तर ही खोटी माहिती तुम्हाला जी दिली त्या अधिकाऱ्यांनी तुमच्या, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
ते हो त्यांनी मान्य केलं आता मंत्री महोदयांनी, झाला प्रश्न संपला. त्या अहो पण तुम्ही आता जनरल नका ना बोलू, असं बाकीच्या लक्षवेधी चालू आहेत ना त्याच्या. त्यांनी मान्य केलं काळे साहेब, उत्तर मिळालं, परत परीक्षा नका घेऊ आता. हां
म्हणजे हे चाललंय काय? म्हणजे आम्ही इथं येतो सगळी माहिती घेऊन जीव तोडून प्रश्न विचारतो आणि अधिकारी मात्र खोटी माहिती देतात मंत्री महोदयांना, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? एक अगोदर तुम्ही सांगताय रिपोर्ट आला नाही, आता सांगताय तुम्ही सांगताय ते खरं मानू, असं नाही. आजच्या आज त्यांना अटक करण्याचे तुम्ही आदेश देणार का?
नाही नाही आता उगाच
आणि खोटी माहिती दिली त्यांना तुम्ही त्यांच्यावर अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार?
नाही, चौकशी करणार सांगितले त्यांनी आता मंत्री महोदयांनी.
सभापती महोदया, रेकॉर्ड तपासून बघावा, फॉरेन्सिकचा रिपोर्ट आला नाही मी असं म्हटलेलंच नाही. तुम्ही रेकॉर्ड तपासून बघा, मी असं म्हटलेलंच नाहीये.
हां तुम्ही ऐकलंच नाही, मी पण म्हटलं ऐकलं. हां
माननीय सदस्य महोदयांनी मगाशी म्हटलं की फॉरेन्सिकचा रिपोर्ट, सो फॉरेन्सिकचा रिपोर्ट मी म्हटलं नाही, मी असं म्हटलंच नाहीये, मी असं म्हटलंच नाही.
आता लाड साहेब, लाड साहेब, लाड Prasad Lad, अहो त्यांना पूर्ण करू द्या ना. तुमचं तुम्हाला जे उत्तर पाहिजे होतं Prasad Lad, आता सारखं सारखं उभं राहायचं नाही कोणी.
फॉरेन्सिक ऑडिटचा रिपोर्ट आला नाही मी असं म्हटलंच नाहीये, मी असं म्हटलंच नाहीये. आपण रेकॉर्ड तपासून बघावं.
थांबा आता मंत्र्याचं उत्तर पुढच्या घ्यायच्यात लक्षवेधी.
त्यामुळे मला ब्रिफिंग चुकीची झाली आणि मला चुकीचा समज करून दिला गेला, हे रेकॉर्डवरती येणं चुकीचं आहे.
हां
सभापती महोदय, असं काही झालं नाही, मी मगाशी असं म्हटलेलंच नाहीये.
थांबा.
जे काही बँकेच्या बँकेच्या चेअरमॅननी किंवा तिथे एम डीनी जो काही गुन्हा केलेला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल आपण केलेला आहे. नक्कीच त्याच्यामध्ये शेवटी कारवाई नाही करू ना कारवाई ह्याच्यामध्ये कुठल्याही बघा बघा जी काही लक्षवेधी सादर केली गेलेली आहे त्या अनुषंगाने जे काही उत्तर आले ते उत्तराला समाधानी आहेत असं सदस्य महोदयांनी देखील सांगितलं.
म्हटलं ना ते सुरुवातीलाच. त्याच्यामध्ये प्रश्न फक्त एवढाच आहे, जे काही ह्याच्यामध्ये प- काही पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना जे काही मदत करायची त्यांची जी काही त्यांची वृत्ती होती त्याच्या बाबतीत आपण एसीबी चौकशी आपण आता मी जाहीर केलेला आहे.
नाही, एक अ, अतिशय तपशीलवार चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं Prasad Lad तुम्हाला अपेक्षित उत्तर देखील मिळालेलं आहे. अ, सहकार विभागाची पण चौकशी चालू आहे काय बँकेची? कारण सगळं पोलिसांवरती आपण घेतलं, मुळात बँकेच्या अवसायनामधून जे काही झालंय त्याच्यामध्ये सहकाराकडून पण चौकशी चालू आहे का? मग मी निर्देश देते आता इकडे की सहकार विभागाने पण चौकशी करायला पाहिजे, केली नसेल तर. मला नाईलाजाने निर्देश याच्यासाठी द्यावे लागत आहेत की एवढी सगळी चर्चा झाली आणि तेच जर का सहकारचे अधिकारी असतील तर ते त्यांना क्लीन चिट देणारच आहेत दुसऱ्या माणसाची, आणि म्हणून हे होता कामा नये. दुसरं मला असं वाटतं की अ, प्रसादजी लाड, तुम्ही जे सगळे मुद्दे मांडले त्याच्यात फॉरेन्सिक रिपोर्ट त्यांनी अ, तुमचा जो आहे आणि त्यांचा तो एकच आहे आणि तो त्यांनी स्वीकारलेला आहे, त्याच्यामुळे सभागृहात कुठेही संदिग्धता मंत्री महोदयांच्या उत्तराबद्दल राहू नये असं.